वारी सुरू असताना मला दिलासा मिळाला. आंधळ्याच्या गायी देव राखी, त्यामुळे माझ्या गायीसुद्धा परमेश्वर राखत असावा. ईडीच्या तावडीतून सुटका होताच हसन मुश्रीफांची कळी खुलली. KOLHAPUR जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना शेअर्सच्या नावाखाली फसवणूक केल्याचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर आरोप करण्यात आलेला होता. ईडीकडून चाळीस कोटींच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप करत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्या विरोधात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी गंभीर आरोपांची मालिका केली. मात्र आता याच प्रकरणामध्ये हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट मिळाली आहे. या प्रकरणी KOLHAPUR पोलिसांच्या कागल पोलिसांकडून मुश्रीफ यांच्या विरोधात दाखल केलेल्या फसवणुकीच्या प्रकरणामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुश्रीफ यांच्या विरोधातील याचिका निकाली काढली. त्यामुळे मोठा दिलासा हसन मुश्रीफ यांना मिळालेला आहे. मुश्रीफ यांच्या विरोधात भाजपकडून आणि विशेषतः सोमय्यांकडून आरोपांची राळ उठवण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर आम्हाला गोळ्या घाला अशी हताश प्रतिक्रिया हसन मुश्रीफ यांच्या पत्नीने दिली. ईडीच्या तावडीतून सुटका होताच हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. मुश्रीफ यांनी म्हटले, परमेश्वर महान आहे. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायी परमेश्वर राखी, त्यामुळे माझ्या गायीसुद्धा परमेश्वर राखत असावा. गोरगरिबांचा आशीर्वाद आणि वारी सुरू असताना मला हा दिलासा मिळाला. राजर्षी शाहू यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मला दिलासा मिळाला, असंही ते म्हणाले आहेत.
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गाई देव राखतो, त्यामुळे माझ्या गाईसुद्धा परमेश्वर राखत असावा.
एकीकडे आहे तुम्हाला दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडे ज्यांनी या संदर्भात आरोप केले होते, सातत्यानं आपल्याला लक्ष्य केलं होतं, त्यांना आता या संपूर्ण निकालानंतर काय नेमकं सांगाल?
नाही, आता मला काय त्याबद्दल बोलायचं नाही. मी परमेश्वराचे आभार मानेन.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.